जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली मोठी कारवाई. तब्बल तेरा कोटी पंच्याहत्तर लाखांचे अंमली पदार्थ जप्त. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलिसांनी तब्बल तेरा कोटी पंच्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीचे अंमली पदार्थ जप्त केलेत. श्रीरामपूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की एका छोटा हत्ती टेम्पोमधून अंमली पदार्थाची वाहतूक होणार आहे. त्यांनी श्रीरामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना खात्री करून कारवाई करण्यास सांगितले असता पोलीस पथकाने दिघी खंडाळा रोडवर सापळा रचून थांबले असताना एक क्रीम कलरचा टेम्पो पथकाला येताना दिसला. त्या टेम्पोला थांबवून झडती घेतली असता त्यामध्ये अंमली पदार्थ बनवण्यासाठी लागणारी पावडर आणि स्फटिकं आढळले. या मुद्देमालाबाबत वाहन चालकाकडे विचारणा केली असता त्यांनी सदरील माल हा विश्वनाथ कारभारी शिपणकर, राहणार दौंड, जिल्हा पुणे यांनी दिला असल्याचं सांगितलं. याबाबत मिनीनाथ विष्णू राशीनकर, राहणार राहता, जिल्हा अहिल्यानगर, विश्वनाथ कारभारी शिपणकर, राहणार दौंड, जिल्हा पुणे यांच्या विरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.